सोशल मीडियावर दररोज असंख्य व्हिडिओ व्हायरल होत असतात. यात अनेक प्रकारचे व्हिडिओ असतात, पण यातील एखादाच व्हिडिओ असा असतो जो मनाला स्पर्शून जातो आणि अशा वेळेस आपल्या तोंडून आपसुकच त्या व्यक्तीबद्दल गौरवोद्गार निघतात. या व्हिडिओतील प्रसंग पाहून आपण देखील त्या तरुणाबद्दल गौरवोद्गार काढण्यापासून स्वतःला थांबवू शकणार नाही. चला तर पाहूया नेमके काय आहे या व्हिडिओत. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक तरुणी नदीवर उभ्या केलेल्या पिलरवर एकटी बसून आहे. तिचे हावभाव पाहून असे वाटते की ती प्रचंड मानसिक तणावात आहे आणि तिच्या मनात जीवाचे बरे वाईट करायचा विचार येत आहे. पुलावर उभे असलेले लोक तिला समजवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे, पण ती कोणाचेच काहीच ऐकायला तयार नाही. ती थोडी बेसावध असल्याचे पाहून एक तरुण त्या पिल्लरवर उडी घेतो. तितक्यात ती तरुणी नदीत उडी घेण्यासाठी उडी घेते, पण तो तरुण तिचे दोन्ही हात पकडून ठेवतो. दरम्यान काही लोक आणखी पिल्लरवर येतात आणि तिला बाहेर ओढतात. तरुणीचा जीव वाचतो. तरुणीचा जीव वाचविणाऱ्या त्या रिअल हिरोची म्हणजेच तरुणाचे सगळे तोंड भरून कौतुक करीत आहे.